चाललोय हॉटेल आता पंचवटीला जेवण करायला.
पार्टी देत आहे सर्वांना,
पार्टी आज
बोरन्हाणची पार्टी.
नमस्कार, मी सुवर्णा आणि माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि आजचा व्हिडिओ येतोय तुम्हाला सव्वीस जानेवारीचा. मी जयाच्या घरी हळदी कुंकवासाठी गेली होती, तिथून आल्यानंतर मी डायरेक्टली ऋतूच्या आणि पुजाच्या घरी आली आहे, कारण पूजाने मला कॉल केलेला होता आणि इकडे बोलवलं. तर इथं पण आहे ना आज खूप छान व्हिडिओ होणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर चला आता आपण आतमध्ये घरामध्ये जाऊ आणि वरती
शूटिंग वाले बाई आले पण सुना तर
आले आले आले.
झाली का तयारी ऋतू, पूजा? तुम्ही आता आल्या?
आम्ही आलो ना केव्हाच.
हा का,
ये ये
सामान
छान दिसताय. बाळाची मम्मी छान दिसते.
छान छान मी लाजत नाही, मी आज लाजत नाही.
छान छान.
आज लाजणार नाही.
सांगते.
आज नाही लाजणार.
आज पूर्ण
आज गणेशची मावशी.
हो का?
ही मोठी मावशी, ही गणेशची बाई.
गणेशचा आत्ताच व्हिडिओ कॉल आला.
हा,
तो म्हणत होता मला सांगितलं असतं मी आलो असतो. अरे म्हटलं तुला लांब पडतं गणेश. मला सांगितलं असतं म्हणे, तुम्ही काल सांगितलं असतं तर मी हजर असतो असं सांगत होता तो.
आले असते ना. खूप दिवस झाले ते आलेच नाही.
मी नसल्यावरच तुम्ही प्रोग्राम करता. अरे म्हटलं मला उद्या जायचंय गणेश, आणि लांब पडताना सांगायला आणि याच्या मामाचा याच्या मामाचा पाय फ्रॅक्चर आहे, नाही तर मामा मामी पण आले असते.
लांब पडतं. हम्म. हम्म. हा, ऋतू मस्तपैकी नाव करते, काढते.
काढून झालंय का?
काढून झालं कापून कापते का?
काही नाही, हे पण चांगलं दिसतं. गाव दिसतं ना असं चांगलं.
मग किती भारी केलं.
सेपरेट सेपरेट ठेवायचं तर बाकीचे
नाही, छान दिसतंय.
तू मोठी पिशवी आणली टिप्पी?
चला पटकन चला. मी शेवट ही हलकी.
नाही, आज माझी बहीण मला नेणार आहे ना.
कुठं नेणार आहे?
मग आता नाश्ता
जाणार आहे आम्ही रात्री स्वप्नात.
ए, नाही नाही आता पहिली घात तर बघू ना. हे काय बाजूला काढलं?
मी काय करू आज? तुम्ही कातर घ्यायला, मी काय करू सांगा?
आज ऋतूच्या आणि पुजाच्या घरी छान असा मस्त बोरन्हाणचा कार्यक्रम होणार आहे आणि ही सर्व काही तयारी ऋतूने पूजाने केलेली आहे. ऋतूच्या आणि पूजाच्या सासूबाई पण आल्या आहे. आणि हे क्यूटसं गोंडस दिसणारं बाळ, याचं नाव समरजित, तर याचं बोरन्हाणचा कार्यक्रम आहे आज. सर्वजण बोरन्हाणच्या कार्यक्रमाची ना छान छान मस्त तयारी करताय आणि पूजाने छान अशी मस्त रांगोळी काढली, त्यावरती सर्व तिळाचे अलंकार आहे.
आता बोरनांच्या कार्यक्रमाचं सर्व डेकोरेशन इथे झालेलं होतं. पूजा आणि ऋतू दोघी पण आहे ना त्यांची तयारी करण्यासाठी बाजूच्याच रूममध्ये गेले आहे. दोघी पण आता तयार होतील, त्यानंतर मी तुम्हाला त्यांचा लुक दाखवेल. आणि इकडे बाळाची पण तयारी चालू आहे. बाळाला छान छान असे मस्त तिळांचे अलंकार आणलेले होते. तर बाळाने टोप काही घातला नाही, कारण लहान मुलं आहे ना टोप नाही ठेवत, काढून टाकतात. तर हातातलं आणि गळ्यातलंच घातलं फक्त त्याने. आणि समरजित आहे ना नऊ महिन्याचाच आहे, पण किती क्यूट आहे ना, खूप छान आहे, एकदम असा शांत, जास्त रडत पण नव्हता.
आम्ही गडी गडी फेकतो.
बेटा क्या है, क्या चल रहा है तुम्हारा, ऐसा मत करो.
अगं पण हिचे फोटो कोणाचं आवरलं नाही का?
गेलो
त्यांना सांग ना, या पोराचे फोटो काढ ना मग बसून.
मला आ आ आ मला
दिसते दिसते टिकली दिसतीये, पण थोडी डायमंडची ना. तू पण तशीच लावली का ऋतू?
आम्ही कसे दिसतोय आज?
नाही, थोडीशी मोठी माझी.
दोघी पण छान दिसताय, मस्त दिसताय.
आमची साडी आवडली असेल तर कमेंट मध्ये नक्की सांगा.
कमेंट करा आणि
हम्म सेम सेम झालाय साड्या दोघींच्या पण.
थोडं
तुम्हाला दिवाळीला घेतलेल्या होत्या ह्या साड्या. हम्म सेम सेम.
अरे बापरे, एवढं पुसलं गेलं.
तुझ्याकडनंच हे झालं, हिने मला बोलवलं, मी बघितलं बरं, माझं लक्ष नाही तरी.
छान आहे का? आता मी कशी दिसते सांगा.
हो हो झालं. त्याच्याला काहीतरी गिनती द्यायचं तर एक बोर दे माझ्या समरला, एक बोर बोर बघ मामा हा वाला
आला.
अ, मम्मी
हा मामा पण ते तुझी मम्मी नाही आली
मामा येत नाही म्हणून ते
हे काय पाठवतं लगेच.
त्याला.
पतंग आहे ना, मध्ये दाबून द्या, मध्ये दाबून.
चिटकवते थांब.
फुकटचं काय बोलायचं,
बघ आता टाकू ए टाकलो ए टाकलो.
फुकटच्या ह्याच्यावर काय बोलायचं?
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. बोल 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 बोल.
समू समर ओ समर टाळ्या वाजव रिद्धी, रिद्धी टाळ्या वाजव त्याला.
तिळगुळाला तिळगुळ नाही दिले, तिळगुळा.
समू बसा या.
बाळाचे पप्पा एक आले आले, बाळाचे पप्पा आले.
हो चल, तुम्ही दोघांनी काढा आधी. हा तुम्ही आधी फोटो
काढून घेऊ ना फोटो, काढून घेऊ आपण.
आधी फोटो.
आता बोरनांच्या कार्यक्रमाला सुरुवात होणारच आहे. बाळाचं औक्षण करण्यासाठी ना दिवा लावताय, ताट तयार केलं आहे आणि बाळाचे पप्पाही आलेले होते. बऱ्याच जणांना माहीत नसेल बोरस्नान किंवा बोरन्हाण का करतात, तर पाच वर्षाच्या आतील बाळांचं बोरस्नान करतात. त्यामुळे ना बाळाला कोणाची वाईट नजर लागत नाही, दृष्ट लागत नाही, बाळ आजारी होत नाही, त्यामुळे बोरस्नान केलं जातं. आणि बोरस्नानामध्ये कुरमुऱ्यामध्ये लाह्या असतात ना, त्यामध्ये चॉकलेट्स, बिस्किट, तिळगुळ, बोरं हे सर्व काही टाकतात आणि त्याने बाळावरती अशी धार सोडतात, त्यामुळे त्याला बोरन्हान म्हणतात. तर चला, मला जितकी माहिती होती तितकी मी तुम्हाला दिली. बाळ रडत नव्हतं, खूप छान होतं, फ्रेश होतं, त्यामुळे ना सर्वांनी आधी फोटोशूट करून घेतलं, कारण लहान मुलं आहे ना जास्त वेळ राहत नाही एकाच ठिकाणी, नंतर ते रडतात, मग कार्यक्रम आहे ना चांगला होत नाही, रडल्यानंतर फोटो पण व्यवस्थित येत नाही. जोपर्यंत बाळ छान होतं तोपर्यंत मस्त मस्त सर्वांनी फोटो काढले.
काय?
समर,
ओ मध्ये या, मध्ये या.
समर इकडे बघ बेटा.
समर.
हस हस हस.
अ, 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 E, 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 E.
ओ
सर्वजण इथे ना ग्रुपमध्ये उभे फोटो काढण्यासाठी आणि ऋतूच्या सासूबाई तयार होत आहे, तर त्या बाजूच्या रूममध्ये होत्या. आता सर्वात आधी ना बाळाची मम्मी बाळाचं औक्षण करते, त्यानंतर मग बोरन्हान करणार आहे आणि बाळाची मम्मी बाळाचे पप्पा इथे सिन्नरमध्येच राहायला आहे.
हा याला बघितला का रडतो.
अरे हे घे, हे घे,
हा?
तो
हे पकड, हे पकड, हे पकड.
तो आल्यापासून तिचं थोडं कमी झालं.
अरे बाप.
नाही नाही,
ई.
बस बस बस, झालं.
हो, रडायला लागला.
बिचारा रडला.
झालं.
रडवला त्याला.
वेचा ते बोरं पेढे वेचा, चॉकलेट वेचा, सगळ्यांनी घ्या.
हे बघ इकडे काय.
हे काय अजून बाकी आहे ना त्या ह्याच्यात? हे धरा, हे घे चिक्की घे.
हे घे, हे घे.
ओ चिक्की द्या ना एक मला.
ए अमोल, ए यांना ठेव बाकी आपल्या.
धर, तुला पोरं लवकर धरा चिक्की घे.
तुला हो हो चिक्की पण दे.
धर. अजून घ्या.
हा मग ते कोणी
घ्यायचं का? थांबा, हाय घे.
फोटो काढ, व्हिडिओ नको.
फोटो काढायचा.
आमच्या समरजीतचा बोरनाचा कार्यक्रम अतिशय सुंदरपणे पार पडला ऋतूच्या घरी, ऋतू मामाच्या, आमच्या समर समरजीतच्या मामाच्या घरी.
हा, कसा वाटला सर्वांना?
सर्वांना कसा वाटला ते सांगावं.
युट्यूब सरप्राईज सरप्राईज
सरप्राईज करा आमच्या ग- गणेशाच्या भाच्याच्या घरी. अमोल आणि गणेश, अमोल आणि गणेश मामाच्या घरी. गणेश आणि मामाच्या घरी.
अगं सुवर्ण यांच्या जावाईंच्या घरी असं म्हण.
लाईक करा आणि
गणेश आणि अमोल याच्या भाच्याचा कार्यक्रम बोरनारचा एकदम अतिशय सुंदरपणे पार पडला. तुम्हाला कसा वाटला?
कमेंट मध्ये सांगा.
लाईक करा आणि
लाईक करा आणि सबस्क्राईब
सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हम्म, दिसले पाहिजे.
हे विनायकचे मामा.
बरोबर बोलली, विनायकचा मामा चंदू मामा.
अहो, हा विनायकचा मामा ना.
विनायकचा मामा ना.
आणि हा समरजीतचा मामा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
आता त्यांना सवय झाली ना.
अहो, यांना माहिती नाही, यांना ओळखता का गं?
कोण?
यांना
अरे, इथे ओळख
हे सगळे आमच्या सासरची मंडळी, आज तुम्हाला ओळख करून देतो. ह्या मावशी, हा, हे मामा, ह्या लहान मावशींचा मुलगा, ते काका, त्या मामी, मावशी आणि त्या सासूबाई.
मोठ्या मावशी, आणि आमच्या सासूबाई.
हम्म. आणि तुमच्या दोघांचे मिस्टर?
आमचे मिस्टर हे काय काय
हे थांब मला.
आणि हा आमचा
हरवले हरवले.
कशी
वाटली कशी वाटली मग तुम्हाला आमची सासरची फॅमिली? कमेंट मध्ये नक्की सांगा.
तुमच्या तिघींचा काढा ना एक तिथे, तू राहिली होती ना.
घे बाई.
छान छान, मस्त आहे.
याचा समर राहिला का ग?
खाली पाठवलं का?
हो.
सर्व
आता माझे कसे सगळे बाहेर राहते एकाच दिवशी. ए, चल साडी.
ही माझी सर्वात मोठी मेवणी बरं का.
हो का?
दोन नंबर ही लहान मेवणी.
हा, छान आहे.
ओळख करून बरं आहे.
हे डबे कुणी आणले?
ही माझी सून.
पण आमच्या जावयांची ओळख नाही.
त्यांची हा.
हा, जावाईंची ओळख.
आमच्या जावई बरं का.
चला चला चला.
बाळाचे पप्पा सांगितले ना मी मगाशी.
समोर पडशील
सर्वांची ओळख तर सांगितली तुम्हाला, पण भिंतीवर लावलेला हा फोटो पुजाचे आणि ऋतूचे सासरे आहेत. बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स केल्या होत्या की पूजाचे सासरे दिसत नाही, तर त्यांना देवाघरी जाऊन येणं आठ नऊ वर्ष झाले असतील.
चला, कुठे चाललोय आपण?
आपण चाललोय हॉटेल आता पंचवटीला जेवण करायला.
पार्टी देत आहे सर्वांना.
पार्टी आज, पार्टी.
बोरस्नानची पार्टी.
चला तर मग तुम्ही पण आमच्या
कोणत्या हॉटेलला? कोणत्या?
पंचवटी.
अरे वा.
चला चला निघा मग.
बराच उशीर झालेला होता कार्यक्रमाला. आता बाहेर दोन फोर व्हीलर उभ्या आहे. सर्वांना आता हॉटेलला जेवायला जायचं आहे, तर सर्वजण आता खाली आलेले आहे.
असं आहे का? हा.
घे समर, घे.
समर, समर.
नाही म्हणता घ्यायला.
त्याला नकोय पैसे. हम्म, घेतले घेतले. हम्म, पैसे भेटले पैसे.
आता हसला बरोबर, आता हसला.
आता सर्वजण हॉटेलला जेवायला आलेले आहे आणि थाळी मागवली होती. थाळीमध्ये बऱ्याच प्रकारच्या भाज्या होत्या, टेस्टी होती, छान होती थाळी. सर्वांना खूप भूक लागलेली होती, कारण उशीर पण भरपूर झालेला होता, साडे दहा अकरा वाजत आलेले होते. आणि आजचा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवला, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बोरन्हाणचा कार्यक्रम मी आधी पण बराच वेळेस व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. मागच्या वर्षी सईचा आणि अंशूचा पण बोरस्नानचा कार्यक्रम झालेला आहे, ते व्हिडिओ पण आहेत. आणि आज सव्वीस जानेवारी असल्यामुळे ना या हॉटेलमध्ये तिरंगा ढोकळा होता आणि पावभाजी, बाकीच्या सर्व काही भाज्या आणि स्पेशल गाजरचा हलवा खूप भारी होता.
चालू करू का?
या जेवायला.
या जेवायला.
बोला काहीतरी.
तू नाही बसली का जेवायला? दोन प्रकारची स्वीट आहे, एकच प्रकारचं दिसतंय.
या जेवायला.
आज खूप दिवसांनी तुम्हाला ऋतूचं पूजाचं घर दाखवलं, घरातली सर्व काही फॅमिली तुम्ही बघितली आणि खूप हसून खेळून मनमिळाऊ आहे सर्वजण. खूप छान गप्पा मारतात, जोक्स करतात आणि दोन्ही पण मुलींना आहे ना खूप जीव लावतात, खूप म्हणजे खूप भारी आहे. तर आता सर्वजण आता मस्तपैकी ते जेवताय.
झालं का?
संपत नाही.
संपत नाही.
यांना जात नाही.
आता एक वर्ष
तिथं संपलंय.
सर्व ताटातलं संपून टाकायचं बरं का ऋतू, सर्व संपून टाकायचं ताटातलं.
जात नाही आता.
समर E Samar E.
Bye bye.
जो मागे लाजतोय तो.
झोपलाय समर. चल.
चला.
चला, येऊ का आम्ही? येऊ.
हा, या या. Bye bye.
Bye bye.
Bye कर बेटा, बाय कर, बाय कर, बाय बाय.
हसतो बघ कसा.